जनसुरक्षा कायदा म्हणजे अघोषित आणीबाणी, ॲडव्होकेट Prakash Ambedkar. मोहन भागवत, नरेंद्र मोदी AK-47 आणि टॉमी गन शस्त्राची पूजा करतात, तर त्यांच्यावर या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई होणार का? महाराष्ट्रात मान्सूनचा जोर वाढला, अनेक जिल्ह्यांना रेड आणि येलो अलर्ट. PMP बसच्या धडकेत महिला प्रवासी गंभीर जखमी, चालकावर गुन्हा दाखल. Vanchit Bahujan Aaghadi रायगडची निवडणूक तयारीसाठी आढावा बैठक पार पडली. रील बनवण्याच्या प्रयत्नात नेरूळ रेल्वे स्थानकावर 16 वर्षीय मुलाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. ट्रेनच्या डब्यावर चढून सोशल मीडियासाठी रील बनवण्याचा प्रयत्न. पुण्यात कोयता हल्ल्यात तरुणाची हत्या, कात्रजमध्ये थरकाप उडवणारी घटना. बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून निखिल गजानन राव थोरात यांचा वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या निकालात गोंधळावरून विद्यार्थी आक्रमक, कुलगुरूंच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर भीषण अपघात, खंडाळा घाटात ट्रकमधील पाईप वाहनांवर पडल्याने 2 महिलांचा मृत्यू तर 5 जण गंभीर जखमी. संजय शिरसाटांच्या अडचणीत वाढ, सामाजिक न्याय विभागात कोट्यवधींचा टेंडर घोटाळा. राज्यातील 12 वरिष्ठ महसूल अधिकारी बनले IAS, महसूल मंत्र्यांनी दिली माहिती.